बातमी मुंबईत आहे. मुंबईच्या भारतीय क्रीडा मंदिराच्या मैदानावर Grow Govinda स्पर्धेला सुरुवात होते आणि या स्पर्धेमध्ये जवळपास 170 गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवलाय. याच ठिकाणी आज जय जवान पथकाच्या वतीनं 10 थरांचा रेकॉर्ड करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. श्रीकृष्ण जन्माष्टमीपूर्वी ही सगळ्यात मोठी खुली गोविंदा स्पर्धा मानली जाते. आराध्य ग्रुपच्या वतीनं या ठिकाणी 5 थरापासून 8 थर लावणाऱ्या पथकांना मोठ्या रकमांचं बक्षीस हे मिळणार आहे. आणि याच ठिकाणावरून सविस्तर आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी अक्षय कुडकेलवार यांनी. आपण पाहूयात.
मुंबईमध्ये श्रीकृष्ण जन्माष्टमी पूर्वी Grow Govinda नावाच्या गोविंदा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. आपण बघतोय आणि या गोविंदा स्पर्धेमध्ये मोठ्या संख्येनं गोविंदा पथकांनी सहभाग नोंदवलेला आहे. महिला पथक आता या ठिकाणी सलामी लावण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आतापर्यंत आपण जर बघितलं तर कुठल्याही सार्वजनिक गोविंदा स्पर्धेमध्ये 127 गोविंदा पथकांच्या सलामीचा विक्रम आहे. मात्र या ठिकाणी 170 गोविंदा पथकांनी आपली नोंदणी केली आहे. जर 127 पेक्षा एका जरी पथकाने या ठिकाणी सलामी दिली तर या ठिकाणी एक नवा विश्वविक्रम होणार आहे. गोविंदा पथकाच्या आयोजनाचा, गोविंदा पथकांच्या सलामींचा विश्वविक्रम होणार आहे. यासोबतच प्रो गोविंदा स्पर्धेमध्ये जय जवान या गोविंदा पथकाला प्रवेश नाकारला होता, नियमामुळे त्यांना प्रवेश मिळू शकला नव्हता आणि त्यामुळं जय जवान गोविंदा पथकाला देखील आयोजकांनी या ठिकाणी निमंत्रित केलं आहे आणि या ठिकाणी जय जवान गोविंदा पथक हे देखील 10 थरांची सलामी देण्याचा आज प्रयत्न करणार आहे. आपण बघतोय हा संपूर्ण वर्ल्ड रेकॉर्ड जो आहे हा वर्ल्ड रेकॉर्ड मोजण्यासाठी वर्ल्ड रेकॉर्ड बुक ऑफ इंडियाचे प्रतिनिधी दाखल झाले आहेत. त्यांच्या परीक्षणाखाली हा सगळा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ते सगळं परीक्षण करणार आहे. त्यामुळे नेमकं आज आयोजनाचा आणि जय गोविंदा पथकाचा रेकॉर्ड या ठिकाणी होतो का हे बघणंही महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन अरविंद मोरेसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.